किती वेळा मला मारलं, गळा दाबला, रस्त्यावर बसवलं. माझ्या मुली माझ्यापासून दूर करू शकत नाहीत. मी माझ्या मुलीसोबत घेऊन चालले आहे. आता बस तुझ्या फॅमिलीचं करत. मी माझी फॅमिलीसोबत घेऊन चालले आहे, असं म्हणत एका विवाहितेने आपल्या दोन मुलींची हत्या करून आत्महत्या केल्याची घटना नाशिकमध्ये घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकमधील आडगाव परिसरात ही घटना घडली. अश्विनी निकुंभ असं मृत विवाहितेचं नाव आहे. पती आणि सासरच्या त्रासाला कंटाळून अश्विनीने आपल्या दोन मुलींसह आत्महत्या केली. आधी अश्विनीने दोन लहान मुलींची हत्या केली, त्यानंतर इमारतीवरून उडी मारून स्वतःचं आयुष्य संपवलं. विशेष म्हणजे आई आणि मुलीने आत्महत्या करण्यापूर्वी मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवला होता. अश्विनीने आपल्या दोन्ही मुलींना विष दिलं होतं, त्यानंतर तिने आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा केला. तिन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. मी अश्विनी माझ्या दोन्ही मुलींना घेऊन आत्महत्या करते. याला कारण माझा नवरा स्वप्नील निकुंभ आहे. भूतकाळात होऊन गेलेल्या गोष्टीवरून स्वप्नील मला मानसिक आणि शारीरिक त्रास देत होता. त्याच्या त्रासाला कंटाळून मी माझ्या मुलींना आराध्या आणि अगस्त्याला घेऊन आत्महत्या करत आहे. स्वप्नील त्याच्या फॅमिलीमुळे म्हणजेच त्याचा भाऊ तेजस निकुंभ उर्फ शंभू आणि त्याची बहीण मयुरी सोमवंशी हिच्याशी माझे भांडण झाल्यामुळे अचानक स्वप्नील भूतकाळात घडलेल्या गोष्टींवरून मला ब्लॅकमेल करून त्रास देतोय, म्हणून मी माझ्या मुलींना घेऊन आत्महत्या करत आहे. स्वप्नीलने माझ्या आईकडून सहा लाख रुपये घेतले आहे, ते त्याने परत द्यावे आणि ज्या राक्षसामुळे मला आणि माझ्या मुलींना जीव द्यावा लागला म्हणजेच स्वप्नीलला माझा किंवा माझ्या मुलींच्या मृतदेहापासून दूर ठेवावे, हीच माझी आणि माझ्या मुलींची इच्छा आहे. तसा व्हिडिओ पण मनूने माझ्या मोबाईलमध्ये ठेवला आहे. निकुंभपैकी कोणीही मला किंवा माझ्या दोन्ही मुलींना हात लावू नये, हीच माझी शेवटची इच्छा. माझे आणि मुलींचा अंत्यसंस्कार माझा भाऊ अथर्व किंवा माझी आई राजश्री कौटकर हिने करावा. आम्ही तिघे या जगातून गेल्यावर हे पत्र गायब करण्याचा प्रयत्न होऊ शकतो, म्हणून मोबाईल पण चेक करावा. माझ्या आणि माझ्या मुलींचा जीव घेणारा स्वप्नील, शंभू आणि ताऊ यांना शिक्षा मिळावी. शेवटचा नमस्कार.